वेस्टर्न रिज इंटरनॅशनल स्कूल इन कल्याण ईस्ट ओव्हर थर्टी इयर एक्सपिरियन्स इंस्टिट्यूशन ऑरगनाईज बाय एस के डी एल ट्रस्ट प्रपोज सी बी एस ई गुरुकुल मॅथॉलॉजी ॲडमिशन ओपन टू थाउजंड ट्वेंटी फोर अँड ट्वेंटी फाय सिक्स्टी फीट रोड साईबाबा नगर कल्याण ईस्ट वेस्टन रिज इंटरनॅशनल स्कूलचा उद्घाटन सोहळा संपन्न कल्याणपूर्वेतील डी एस एल के ट्रस्ट संचलित शिक्षण क्षेत्रामधील गेल्या तीस वर्षाचा अनुभव असलेली संस्था यांचे आज वेस्टर्न रिड्स इंटरनॅशनल स्कूलचे उद्घाटन शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड निलेश शिंदे प्रशांत काळेसह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले एक आगळा वेगळा संकल्प घेऊन संस्थेचे संचालक दळवीसर यांनी हे स्कूल सुरू केलं असून यामध्ये प्री स्कूलमध्ये आनंदी शिक्षण प्रायमरी अप्पर प्रायमरीमध्ये भरपूर ॲक्टिव्हिटीज आणि खेळांच्या संधी यासह सर्वच विद्यार्थी नॅशनल इंटरनॅशनल स्पर्धा परीक्षा प्रविष्ट होतील स्कॉलरशिप परीक्षा त्या माध्यमातून सायन्स इंग्लिश जनरल नॉलेज यांचे बेसिक परिपूर्ण करणे आणि इयत्ता आठवीपासून मुलांना आय टी आणि नीटच्या फाउंडेशन एक्झामची तयारी करून घेणे अशा प्रकारचा मार्ग निवडलेली ठाणे जिल्हा आणि मुंबईतील एकमेव स्कूल असून स्कूलची सुरुवात महेश गायकवाड प्रशांत काळे निलेश शिंदे सतीश जाधव एकनाथ म्हात्रे नारायण शिंदे संजय वाघमारे सुशांत राऊत संस्थेच्या सचिव कमला काळे संस्थेच्या खजिनदार मेघा वावळे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रेय दळवीसर यांनी शाळेचे विजन पालकांसमोर मांडले गुरुकुल पद्धतीने आधुनिक टेक्नॉलॉजीचा सहारा घेऊन मुलांना त्यांच्या क्षेत्राची निवड करून सक्षम बनवले जाईल त्यासाठी पालकांची साथ हवी आहे असे आवर्जून सांगितले And all parents, I will say, they are the main dignities of today's program. Who believed on me, who kept faith on me, they took the admission and this school has become beautiful. And journey of this beautifulness has started from, I will say, Vijayanagar. and kind of Prashant Bhav Kale was with me that time also. I think everybody has known the name Prashant Kale. He is a Shivasana leader, as well as Carpohritur of Vijayanagar. And I will say, he is one of the idol of the corporators of the kalyan He is in such a type of world. Our Honorable cm Chief Minister himself said that if you want to see the work of any corporator, then you go to the Prashant Kale and see his work and follow with him. <laughs> Such a personality is present with us today. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल हे जो मेने आपण काही वेळा बोला हे जो थीम मेरे दिमाग में आया थीम आय हॅव डिझाईन ऍक्च्युली इट वॉज फ्रॉम कोल्हापूर आणि रोज असो हिवाज टेक्टर मी काय कोल्हापूर आणि सन स्कूल जरा ओ लिटर अकाडमी स्टडी ओवर धेर द टाईम आई दॅट स्कूल आई सॉ दॅरे टू स्टूडेंट नियरली माचो आई स्टुडन्स वॉर हंड्रेड हंड्रेड मार आणि इन दा आराम आमा सन ऑफ देट स्कूल यो दाचो हंड्रेड हंड्रेड मार

कामर काळे वाफ येत मी धरमी माडा वाफ बीत मी साडे जर्नी प्रॉब्लम दे आता मी फक्त थोडं शॉप कट मध्ये गेलो प्रशांत भाव आज इन टाइम सो वापरतो प्रशांत गाणे वाबली आणि this खोल अभान्स सो वेड i was मेबी प्रॉब्लम देर एव्हरी नाही प्रशांत खाणे गोल्ड जर्नी दौड़ी उपस्थित मान्यवरांनी शिक्षक वर्गांनी स्कूल चे ट्रस्टी यांना शुभेच्छा दिल्या व आपलं मत व्यक्त केलं आज सगळ्या सगळे नोकरीच्या व्यवसायच्या निमित्ताने गावकडून आलो आहोत इथं आल्यावर की एक घर घेणे अवघड असलं किंवा नोकरी त्यांना व्यवसाय करण्या किती अवघड असत त्यानंतर ही शाळा उभी करण्या किती अवघड असेल याची कल्पना आपल्याला असेलच कल्याण या शाळेच्या थोडीस शाळा नसेल तसं बॉम्बे जिल्हा स्कूल आहे ठाण्याचा रेमा स्कूल आहे या बरोबरची शाळा असेल आणि ज्यावेळी मुंबईमध्ये चांगले मधली सार्वजनिक शाळा असेल महाराष्ट्रातील देशातली एक चांगली शाळा असेल याबद्दल निश्चित राहा आम्ही सरांना कुठेही कमी करू देणार नाही आणि तेही मागे येऊ देणार नाही आणि त्याच्या विश्वास देतो इतका वर्ष मी द्रवि सरांचा बरोबर आहे किंवा पुढेही काही द्रवि सरांना सांगायची संधी येणार नाही किंवा पुढे मी सरांच्या बरोबर कोणच पाठीशी मी आश्वासन देतो किंवा सगळ्यांना संस्थाच्या वतीनं पालक शुभेच्छा देतो आणि मी माझे पालक सरांनी थोडं लाभ लस त्याच्या भाषणामध्ये पूर्ण माहिती दिली आणि मला आश्चर्य वाटलं की सर आमचं आम्हाला जेव्हा आमच्या ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेमध्ये तिथे डायरेक्ट नाही तुमची स्कूल पडतो स्कूल कि हेडमास्टर आहे हेडमास्टर आहे आणि त्या शाळेमध्ये आज सुद्धा बरेच विद्यार्थी मोफत शिकत आहेत त्याचा अभिमान आहे आणि आता दोन दिवसापूर्वी शाळेमध्ये होतो आणि पालक माझ्याकडे आला आणि त्याने सांगितलं की महेला पंधरा हजार रुपये फी बघायची आहे पण आमच्याकडे पाच हजार रुपये मी त्यांना सांगितलं की तुम्ही पाच हजार मी देतो असे दहा हजार रुपये भरा आणि सर खूप वेळ देतात पैसे भर भरण्यासाठी हे अनुभव समोर सर हे पाच हजार हे करा कुठे घ्या सर मुले नाही मी सुद्धा पाच हजार रुपये कमी करतो म्हणजे मनाची दर्याद्या आपले सर आणि मला सांगतो की आज जास्त वेळ न घेता मी एवढंच सांगेन ते आपल्या सगळ्याला विनंती करतो या शाळेमध्ये आपल्याला मी खात्री देतो या शाळेमधून येणाऱ्या काळामध्ये आपला मुलगा मोठ्या उच्च ठिकाणी असतात कारण की दवी सर हे विद्यार्थ्यांना आमच्यासाठी विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर दवी सरांनी केलं असेल माझ्यासारखे अनेक विद्यार्थी आम्ही मराठी माध्यमातून शिकलेले विद्यार्थी कोणी वकील आहे कोणी जज आहे कोणी डॉक्टर आहे कोणी इंजिनियर आहे कोणी कलेक्टरची मारतोय अशा पद्धतीचं उच्च स्तराच शिक्षण देण्याचं काम सरांनी केलंय आज त्यांचं मी जेवढं कौतुक केलं आहे त्यांच्या बरोबर आहे त्यांच्या रिटायरमेंट घेऊन बसलेल्या आहेत मित्रांनो आपल्याला खरं सांगतो प्रामाणिकपणे सांगतो बरेच लोक पैसे कमवण्यासाठी हे माध्यम निवडतात पण हे दाम्पत्य नेहमी समाज सुधारण्यासाठी हे हे असे अनेक आज त्यांच्या शाळेभोवती साठी रिंग लावलेले असते त्यामुळे सर आपण निश्चितच या शाळेचं भवितव्य उज्ज्वल आहे त्याचप्रमाणे या विद्यार्थ्यांचं सुद्धा जीवन उज्ज्वल होणार आहे या पालकांना आपल्याकडनं